नमस्कार मित्रांनो, सामाजिक कार्य म्हणजे सोशल वर्क ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण जर आपल्या चॅनलमध्ये नवीन असाल तर सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनची घंटी प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर चला मित्रांनो, आपण आज हवामान पाहणार आहोत. तर हवामान विभागाच्या ज्या अपडेट आपण पाहता रोज, तर त्या अनुषंगाने आपण व्हिडिओ बनवत आहोत शेतकरी मित्रांसाठी. तर आपण बघू शकता, बंगालच्या उपमहासागरातील काही भागामध्ये गेले काही दिवस वादळ स्वरूपाचं चक्रीवादळ सर्कल तयार झालेलं होतं आणि त्याचं रूपांतर आता आपल्या महाराष्ट्राच्या दिशेने येताना दिसत आहे. तर पुढील काही दिवस आपल्या महाराष्ट्रासाठी अत्यंत मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज नाकारता येत नाही. तर मित्रांनो, आपण बघू शकता, बंगालच्या उपमहासागरात आणि अंदमान निकोबारच्या काही भागामध्ये ज्या सर्कल तयार झालेला होता तो सर्कल महाराष्ट्राच्या दिशेने येताना पाहायला मिळत आहे आपल्याला. तर काही पुढील काही दिवस महाराष्ट्रासाठी मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज नाकारता येत नाही. तर हवामान विभागानेही पुढील काही दिवस मुसळधार पावसाचा अंदाज हा वर्तवलेला होता आणि त्यासाठी आपण आपल्या काही शेतकरी मित्रांच्या जे काही मेहनतीचे कामं राहिलेले असतील तर ते कामं करून घेणं गरजेचं आहे. कारण पुढील काही दिवसांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा महाराष्ट्र आणि महाराष्ट्रालगतील काही राज्यांमध्ये पडू शकतो. तर आपण पाहू शकता, हा जो सर्कल तयार झालेला आहे तो बंगालच्या उपमहासागरात आणि विशाखापट्टणमच्या दिशेने आणि भुवनेश्वरच्या दिशेने येताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर हा जो चक्रीवादळाचा जो कमी दाबाचा क्षेत्र झालेला आहे तर ते पुढील काही दिवसांमध्ये महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रात लगतील काही राज्यांमध्ये पूर्ण सक्रिय होताना आपल्याला पाहायला मिळेलच. तर आपण गेले काही व्हिडिओ व्हिडिओ पाहिला असाल तर आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून नागपूर शहरालगत आणि नागपूरच्या काही जिल्ह्यांमध्ये आणि तालुक्यांमध्ये आपण बघितलं असेल मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा झालेला आहे. तर आपण त्याच्या संदर्भात काही व्हिडिओ आपल्याला तयार केलेले होते, तर त्याच्या अनुषंगाने आपण बघू शकता. तर मित्रांनो, आपला अंदाज जो होता तो खरं ठरला होता आणि आपण जे व्हिडिओ आपण बनवले होतं तर त्या व्हिडिओच्या माध्यमातून तशा स्वरूपाचा मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा नागपूर शहरालगतील काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस हा झालेला होता आणि झालेला आहे. तर पुढील काही दिवस महाराष्ट्र आणि महाराष्ट्रालगतील काही राज्यांमध्ये पूर परिस्थिती स्वरूपाचे पाऊस आपल्याला पाहायला मिळतील. तर आपण बघू शकता जो बंगालचा उपमहासागरातील जो सर्कल तयार झालेला आहे आणि ग्वालियरच्या दिशेला जो सर्कल तयार झालेला आहे, तर त्या स्वरूपाचा जो भाग आहे तर त्या स्वरूपाच्या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा होऊ शकतो आणि पुढील काही दिवस अत्यंत महत्त्वाचे आहेत. आणि त्यासाठी आपल्या शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे की शेतीची जी कामं आहेत, शेती निगडीत काही मशागतीची कामं राहिलेली असतील तर आपल्या शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर करून घेणं गरजेचं आहे. कारण पुढील दिवसांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा महाराष्ट्र राज्यामध्ये आणि महाराष्ट्र राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये होण्याचा अंदाज नाकारता येत नाही. तर त्यासाठी मित्रांनो आपल्या शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाचं म्हणजेच सांगायचं झालं तर शेतीलगत जी काही कामं असतील मशागतीची ही करणं गरजेचं आहे आणि पुढील काही दिवसांमध्ये पावसाचा जोर हा वाढणार आहे. तर आपण बघू शकता बंगालच्या उपमहासागरात आणि अंदमान निकोबारच्या काही भागामध्ये कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं असून आपण बघू शकता बंगालच्या उपमहासागरात चक्रीवात स्वरूपाचा जो पट्टा तयार झालेला आहे त्याचा परिणाम आपण बघू शकता महाराष्ट्रात खूप प्रमाणात होणार असून काही स्वरूपात मुसळधार तर काही स्व स्वरूपात अतिमुसळधार पाऊस हा होण्याचा अंदाज नाकारता येत नाही. तर मित्रांनो आजही आपण बघू शकता सोलापूर, कोल्हापूर, हुबली, मुंबई, नाशिक, नांदेड, हैदराबादचा काही भाग असू शकतो, अकोला आहे, जळगाव आहे, नाशिक आहे, नागपूरचा भाग आहे, रायपूर आहे. या भागामध्ये आपण बघू शकता मुसळधार पाऊस तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा का होईना पाऊस पडू शकतो. तर रत्नागिरी, सातारा, सांगलीचा जो काही भाग आहे त्या भागामध्ये सुद्धा आपण बघू शकता काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा तर काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस हा होऊ शकतो. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकनची घंटी प्रेस करा, जेणेकरून आपल्याला सर्वप्रथम व्हिडिओ पाहायला मिळतील. तर धन्यवाद मित्रांनो, आपला दिवस शुभ असो.